हो, कीर्तनकार इथे कीर्तन करतात आणि अभिमान कसला करतायत? माझे तिन्हीच्या तिन्ही मुलं काय डॉक्टर आहेत म्हणून हा अभिमान करण्यासारखा विषय आहे का? अ, अभिमान असा केला पाहिजे की माझा खापर पणजोबा कीर्तनकार होता, वारकरी होता, माझा पणजोबा वारकरी होता, माझा आजा वारकरी होता, मी वारकरी आहे आणि माझी मुलं वारकरी आहेत, माझा नातू वारकरी होणार आहे, माझा पणतू, माझा खापर पणतू हे कोण होणार आहे? वारकरी होणार आहेत. हा अभिमान असला पाहिजे ना कीर्तनकाराचा. कीर्तनकाराला सुद्धा आपला मुलगा महाराज झाला तर वाईट वाटतं. आप दुसऱ्यांची मुलं डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर झाली, माझी मुलं महाराजच राहिली, काहीच येत नाही, हे वाईट वाटतंय महात्मांना.